शाबास, जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. उचलली बघा, उचलली बघा, जोरात टाळ्या. जागेवरच, जागेवरच. थांबा, थांबा, थांबा. चला, शाबास. इकडे हलगी वादक, इकडे या, इकडे हलगी वादक या इकडं. शाबास. आता बसून वाजवा तर तशी वाजवा. हा, थोडस मागे या. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. थोडस मागे, थोडस मागे. चल, बसून बसून. शाबास, शाबास. अगदी रिलॅक्स, अगदी रिलॅक्स, अगदी रिलॅक्स. शाबास, शाबास. सगळे हलगी वादक शांत. शाबास, शाबास, शाबास. अगदी रिलॅक्स, अगदी रिलॅक्स, अगदी रिलॅक्स, अगदी रिलॅक्स. हळूवार श्वास घ्या, श्वास सोडा. शाबास, शाबास, शाबास. तुम्हाला अगदी फ्रेश वाटतंय, हलकं वाटतंय, रिलॅक्स वाटतंय. शाबास. तुमच्या मनावरचा आणि शरीरावरचा सगळा ताण निघून गेलेला तुम्हाला जाणवतोय. शाबास. हळूवार. शाबास, शाबास, शाबास. हलगी वादक अगदी निवांत. ओके, ठीक आहे, ठीक आहे. रिलॅक्स. खोल श्वास घेत राहा, सोडत राहा. खोल श्वास घेत राहा, सोडत राहा. शाबास. खोल श्वास घेत राहा, सोडत राहा. ओके, आता बघा, सगळ्यांनी हलगी कशी वाजवली? एक नंबर का नाही? हा, पण घोळ काय झाला माहित आहे का? सगळ्यांनीच एकदम वाजवली, त्यामुळं कुणी कशी हलगी वाजवली मला तरी काय ऐकू आलं नाही. तुम्हाला ऐकू आलं का? डबल.
त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी आहे. हा, तर आता कोणी हलगी कशी वाजवली ते आपण त्यांना तोंडानं वाजवून सांगायला लावणार आहे. तोंडानं ते वाजवून सांगणार आहेत कोणी कशी हलगी वाजवली आणि बघूया कोणाची हलगी कशी वाजली ती. शाबास. चला, ज्यांच्या खांद्याला स्पर्श करतो त्यांनी 1 2 3. ओके, रिलॅक्स, बस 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 बस. चला, ज्यांच्या खांद्याला स्पर्श करतोय त्यांनी 1 2 3.
कडकडंग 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 कडकडंग.
ओके ओके, ठीक आहे. तापाल नाही जास्त काय. हलगी जरासं जोरात आहे, जरासं इकडे बाजूला. हा, चला या इकडे पुढे. 1 2 3. बस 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 बस, जोरदार टाळ्या. चला, 1 2 3. ओके, शाबास. खोल श्वास घे, श्वास सोड. शाबास, अगदी रिलॅक्स. जरी तुम्हाला वाटत असेल की हा डोळं उघडतो तरी पण तो हिप्नोटाईज झालेला आहे. ओके, थोड्या वेळाने सस्पेन्स. हा हा, मोठे हलगी वाजव घ्या, हलगी वाजव घ्या इकडे. कशी हलगी वाजवली बघूया. कोणतरी नानांच्या बायकोला बोलवा घ्या, असं काय. हा, चला, 1 2 3.
कंदळंग कतळंग गंदळंग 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 कतळंग.
बस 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 बस. ओके, शाबास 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 शाबास. चला या पुढे या साहेब. चला, 1 2 3.
रतळंग ततळंग रतळंग ततळंग रतळंग ततळंग रतळंग रतळंग
बाजूला सरी नाही दोघं तिघ जण त्यांना बाजूला सरायचं जरा.
रतळंग ततळंग रतळंग ततळंग ततडंग रतडंग ततरंग रतडंग ततरंग रत.
बस बस बस. रताळांग रताळांग असं काहीतरी वाजवायचं. हा चला, 1 2 3.
गिलिक डंगलंग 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 डंग गिलिक डंगलंग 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 डंगलंग.
ओके, बस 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 बस. हा थांबा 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 थांबा. सरांची हलगी लई तापलेली आहे, कानात बोट घातलं तरी पण ऐकू येणार. बघा, 1 2 3. सर आता हे बघा, तुम्ही जे धंदडांग ततडांग वाजवलं की नाही काय, तशा पद्धतीने तुम्ही धंदडांग ततडांग एकसारखं वाजवायचं आहे आणि प्रेक्षकांनी त्या तालावर टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी. ओके, 1 2 3 सुरू.
धंधडंग ततडंग धंधडंग ततडंग धंधडंग ततडंग धंधडंग ततडंग धंधडंग ततडंग धंधडंग ततडंग
ओके ओके ओके, बस बस बस. जोरदार टाळ्या सरांसाठी. थांबा, हलगी सम्राट झोपले. हा चला साहेब उठा, हलगी वाजवायची आपल्याला. खोल श्वास घ्या, श्वास सोडा. शाबास, उठा. चला चला, उठून उभे राहा, उठून उभे राहा. चला उठून उभे राहा. थोडस मागे सरका. ओके, शाबास. खोल श्वास घ्या, श्वास सोडा. अगदी रिलॅक्स, ताट उभे राहा. शाबास. ज्यांच्या खांद्याला स्पर्श करतोय त्यांनी हलगी वाजवायचे. 1 2 3.
गतडंग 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 डंगरंग गतडंग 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 गतडंग.
वा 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 वा, बस बस बस, एवढीच बस आहे. हा चला, 1 2 3.
गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न दिर कटर कटर गण गिन्न दिर कटर कटर गण गिन्न दिर कटर गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न कटर गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न गिन गण
थांबा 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 थांबा. हा चला, पुन्हा ताल धरला पाहिजे प्रेक्षकांनी. 1 2 3.
गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न गिन कटर गण गिन्न गिन कटर गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न गिन कटर कटर गण गिन्न.
Okay, relax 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 relax.
कसं आपल्याला ऐकायला भारी वाटतं, पण एवढं ओरडून वगैरे हे तर त्यांना त्रास होऊ शकतो. चलो, मी 1 2 3 म्हणतोय आणि तुम्ही कोणी हलगी वादक नाहीये, पूर्णपणे विसरून जा. एक, अगदी रिलॅक्स, खोल श्वास घ्या, श्वास सोडा. दोन, अगदी रिलॅक्स आणि तीन, अगदी रिलॅक्स, खोल श्वास घ्या, श्वास सोडा, खोल श्वास घ्या, श्वास सोडा. तुम्हाला अगदी हलकं वाटतं, फ्रेश वाटतं, रिलॅक्स वाटतं, प्रसन्न.